वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार, marathi संस्कृती या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मोत्याचा कुंकवाचा करंडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला साहित्य लागेल पांढऱ्या रंगाचे चार नंबरचे मणी, लाल रंगाचे चार नंबरचे मणी, त्यानंतर सोनेरी रंगाचे चार नंबरचे मणी, सुई लागेल आपल्याला, नायलॉनचा धागा आणि कात्री. त्यानंतर इथे मी एक स्टीलची वाटी घेतलेली आहे, तुम्हाला हवी त्या आकाराची तुम्ही घेऊ शकता. आता आपण धाग्यात नऊ लाल मणी ओवून घ्यायचे आहेत आणि त्यांची गाठ मारून घ्यायची. व्यवस्थित दोन ते तीन गाठी आपण मारून घेणार आहोत आणि असा सर्कल करून घेणार आहोत. गाठ मारल्यानंतर धागा घट्ट ओढून घ्यायचा, दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या. तुम्ही ते स्टीलच्या वाटीच्या ऐवजी प्लॅस्टिकची डब्बी जरी घेतली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. उरलेला धागा हा कापून टाकायचा. त्यानंतर या पुढच्या एका लाल मण्यातनं धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा. आता आपण धाग्यात सात पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. इथे आपल्याला असा राऊंड करायचा आहे. ज्यातून धागा बाहेर काढलेला आहे त्यातूनच त्याच लाल मण्यातनं पुन्हा एकदा धागा बाहेर काढून घ्यायचा. हे बघा, आता आपण पुढच्या एका लाल मण्यातनं धागा पुढे सरकवणार आहोत. धागा घट्ट ओढून घ्यायचा. आता आपण धाग्यात पाच पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. या दोन पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढायचा आहे. त्यानंतर हा जो खालचा लाल मणी आहे त्यातून धागा बाहेर काढायचा आहे.
आणि आता पुढचा एक लाल मणी, यातून धागा पुढे सरकवायचा आहे. प्रत्येक वेळेस धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. पुन्हा आपण धाग्यात पाच पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. या दोन पांढऱ्या मण्यातने जे शेवटचे दोन पांढरे मणी होते त्यातून धागा बाहेर काढायचा. त्यानंतर हा खालचा लाल मणी, यातून धागा बाहेर काढायचा. त्यानंतर हा पुढचा लाल मणी, यातून धागा पुढे न्यायचा. अशाच पद्धतीने आपण या सर्व पाकळ्या करून घेऊया. हे बघा, या लाल मण्यातनं धागा बाहेर काढलाय. आता या पुढच्या लाल मण्यातनं मी धागा पुढे सरकवत आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा. त्यानंतर सगळ्यात पहिल्या पाकळीतल्या या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. आता आपल्याकडे एक, दोन, तीन, चार, पाच असे पाच मणी आहेत, त्यामुळे आपण धाग्यात तीनच पांढरे मणी ओवणार आहोत. आणि ह्या दोन पांढऱ्या मण्यातला धागा बाहेर काढून घ्यायचा. प्रत्येक ठिकाणी आपल्याला आठ आठ मण्यांची पाकळी झाली पाहिजे. आता आपण या लाल मण्यातनं धागा पुढे सरकवत आहोत. त्यानंतर हे पुढचे दोन पांढरे मणी, त्यानंतर हा पुढचा एक पांढरा मणी आणि त्याच्या पुढचा मधला जो आहे, या तीनच्या मधला, वरती जे तीन मणी आहेत त्याच्या मधला हा जो मणी आहे या मधल्या मण्यातनं सुद्धा आपण धागा पुढे सरकवायचा आहे. आता तीन पांढरे आणि दोन लाल मणी मी ओवून घेतलेले आहेत. शेवटचा लाल सोडून द्यायचा आणि ह्या लाल मण्यातनं धागा बाहेर काढायचा. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर पुन्हा धाग्यात तीन पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि ज्या मण्यातनं कोपऱ्यातला जो मणी आहे पांढरा त्यातून धागा बाहेर काढायचा आहे. हे बघा, दिव्याची ज्योत कशी असते तसं करायचं. त्यानंतर आपण हा धागा तीन पांढरे मणी पुढे सरकवायचा आहे.
धागा घट्ट ओढून घ्यायचा. इथे आता आपण करूया. त्यासाठी तीन पांढरे मणी आणि दोन लाल मणी मी ओवून घेतलेले आहेत. शेवटचा लाल मणी सोडून द्यायचा आहे. ह्या एका लाल मण्यातनं धागा बाहेर काढून घ्यायचा. धागा घट्ट ओढून घ्यायचा. त्यानंतर तीन पांढरे मणी धाग्यात ओवायचे आहेत. इथे आपल्याला जॉईन करायचं आहे, ज्यातून धागा सुरुवातीला बाहेर काढला होता मधल्या मण्यातनं, त्यातूनच पुन्हा एकदा धागा बाहेर काढून घ्यायचा. हा जो मधला मणी आहे तीन मण्यांमधला खालच्या, त्यातून धागा पुन्हा बाहेर काढून घ्यायचा. हे बघ. त्यानंतर आता आपण धागा तीन मणी पुढे सरकवायचा, पुढच्या पाकळीतल्या या मधल्या मण्यापर्यंत यायचं. असेच आपण हे सगळे राऊंड करून घेऊया. अजून आपल्याला सात राऊंड करायचे. हे बघा, टोटल नऊ राऊंड आपण करून घेतले. तुम्ही तुमच्या वाटीच्या हिशोबाने हे कमी किंवा जास्त करू शकता. म्हणजे मधला राऊंड जो आपण लाल मण्यांचा नऊचा घेतला त्याच्याऐवजी तुम्ही कमी जास्त करू शकता, वाटी कशी असेल त्या हिशोबाने. आता आपला धागा या पांढऱ्या मण्यातनं वर आलेला आहे. आता आपण धाग्यात सहा पांढरे, एक लाल आणि सहा पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि ज्या मण्यातनं धागा बाहेर निघालाय त्याच मण्यातनं धागा पुन्हा एकदा बाहेर काढून घ्यायचा. हे बघा, हे असं आपल्याला उभं करायचं आहे, उभा राऊंड करायचा आहे. त्यानंतर आता आपण धागा तीन पांढरे मणी पुढे सरकवायचा आहे. हा पहिला, मग हा दुसरा आणि तिसरा. म्हणजे पुढच्या पाकळीतला जो मधला मणी आहे, वरचे जे तीन मणी होते त्यातल्या मधल्या मण्यात आपल्याला यायचं आहे. या मधल्या मण्यापर्यंत आपल्याला यायचं आहे. पुन्हा आपण धाग्यात सहा पांढरे, एक लाल, सहा पांढरे असे मणी ओवून घ्यायचे आहेत. ज्या मण्यातनं धागा बाहेर काढलाय त्यातूनच पुन्हा एकदा धागा बाहेर काढून घ्यायचा. हे बघा, हे अशा पद्धतीने उभं होईल. त्यानंतर आता आपण धागा पुढच्या पाकळीतला हा जो मधला मणी आहे इथपर्यंत पुढे नेणार आहोत, म्हणजेच तीन मणी पुढे सरकवणार आहोत. पहिला, दुसरा आणि तिसरा, या तीन मण्यांमधून धागा पुढे सरकवायचा आहे. इथे सुद्धा आपण ह्याच पद्धतीने सर्व राऊंड करून घेऊया. सहा पांढरे एक लाल, सहा पांढरे असे येऊन हे बघा अशा पद्धतीने आपण हे नऊ राऊंड करून घेतलेले आहेत. मधला सर्कल नऊचा आहे, त्यामुळे इथे आपले राऊंडसुद्धा नऊच येतील. आता आपला धागा हा जो खालचा पांढरा मणी आहे त्यातून बाहेर आलेला आहे आणि आता आपल्याला या लाल मण्यापर्यंत यायचं आहे. हे तीन पांढरे मणी, त्याच्या पुढचे तीन पांढरे मणी, अशा या सहा पांढऱ्या मण्यांमधून आपण धागा बाहेर काढून घेत आहोत. हे बघा, धागा घट्ट ओढून घ्यायचा प्रत्येक वेळेस, नाहीतर हे लूज पडेल. आणि या वरच्या लाल मण्यातनं धागा बाहेर काढून घ्यायचा. धागा घट्ट ओढून घ्यायचा. आता आपण हे सर्व राऊंड जोडून घेणार आहोत. आता आपण धाग्यात एक गोल्डन, एक लाल, एक गोल्डन असे तीन मणी ओवून घेतलेत आणि या पुढच्या एका लाल मण्यातनं वरच्या धागा बाहेर काढून घ्यायचा. हे अशा पद्धतीने करून घ्यायचंय. पुन्हा धाग्यात एक गोल्डन, एक लाल, एक गोल्डन असे तीन मणी ओवून घ्यायचे आणि त्याच्या पुढचा जो लाल मणी आहे, पुढच्या राऊंडमधला हा वरचा लाल मणी, यातून धागा बाहेर काढून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण हे सर्व राऊंड जोडून घेऊया. एक गोल्डन, एक लाल, एक गोल्डन असे मणी ओवून. शेवटी पण तेच करायचं आहे. एक गोल्डन, एक लाल, एक गोल्डन असे तीन मणी ओवून घेतलेले आहेत आणि हा जो सगळ्यात पहिला लाल मणी आहे आणि त्याच्या पुढचा गोल्डन मणी, अशा दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. हे बघ, हे आपलं तयार झालेलं आहे. आता या सर्व मण्यांमधून वरच्या धागा आपण फिरवून घेणार आहोत, म्हणजे हे घट्ट बसेल, व्यवस्थित राऊंड शेप त्याला येईल, लूज पडणार नाही. हे जे वरचे सगळे मणी आहेत, लाल गोल्डन, लाल गोल्डन, हे स-, या सर्व मण्यांमधून आपण धागा फिरवून घेऊया. कुंकवाचा हा करंडा नक्की करून बघा, कोणाला गिफ्ट द्यायला सुद्धा खूप छान दिसतो.
आता आपण ह्या सर्व वरच्या मण्यांमधून धागा फिरवून घेतलेला आहे. आता आपला धागा या लाल मण्यातनं बाहेर आलाय. इथे आपण आता गाठ मारून घेऊया आणि धागा नंतर एका पुढच्या मण्यातनं, गोल्डन मण्यातनं आपण पुढे न्यायचा आणि आता कट करून घेऊया. आता आपण याचं झाकण बनवतोय. सुरुवातीला जसे आपण लाल मण्यांचा राऊंड आणि पुढे पांढऱ्या मण्यांचे राऊंड असे आपण केले होते, त्याच पद्धतीने करून घेतलेले आहेत. हे लालचं सर्कल आणि पुढे पांढऱ्या मण्यांचे हे राऊंड असे सर्व आपण करून घ्यायचे. आणि हा जो वरच्या तीन मधला मधला पांढरा मणी आहे त्यातून धागा बाहेर काढायचा. त्यानंतर चार पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ज्यातून धागा बाहेर निघालाय त्यातूनच पुन्हा एकदा धागा बाहेर काढायचा आणि पाचचा राऊंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता धागा या दोन पांढऱ्या मण्यांमधून पुढे सरकवत आहोत. आता आपल्याकडे तीन पांढरे मणी आहेत, त्यामुळे पाचचा राऊंड व्हायला आपण दोनच पांढरे मणी ओवून घ्यायचे. या एका पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढायचा. त्यानंतर हे खालचे दोन पांढरे मणी यातून धागा पुढे न्यायचा आणि त्यानंतर हा टोकाचा एक पांढरा मणी. प्रत्येक ठिकाणी टोक आलं की तिथल्या एकाच मण्यातनं धागा बाहेर काढायचा आहे. आता दोन मणी आपल्याकडे आहेत, त्यामुळे आपण तीन पांढरे मणी ओवून घेऊया. पाचचा राऊंड करायचा आहे. या एका पांढऱ्या मण्यातनं आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मण्यातनं असा आपण धागा बाहेर काढून घेतला. आता आपण या पुढच्या दोन पांढऱ्या मण्यातनं धागा पुढे सरकवायचा आहे. आता आपण धाग्यात दोनच पांढरे मणी ओवून घ्यायचे. मग ह्या एका पांढऱ्या मण्यातनं धागा सुरुवातीला बाहेर काढायचा, त्यानंतर या खालच्या दोन पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढायचा आणि पुढचा एक मणी जो मधला असतो तो एक मणी. हे बघा, हा जो राऊंड आहे यातला हा जो मधला मणी आहे त्या एकाच मण्यातनं आपण धागा बाहेर काढायचा. आता पुन्हा आपण तीन मणी ओवून घेतलेले आहेत आणि या दोन पांढऱ्या मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा.
त्यानंतर आता पुढच्या दोन मण्यांमधून धागा पुढे न्यायचा आहे. आता दोनच पांढरे मणी ओवायचे आहेत, तीन आपल्याकडे आहेत. या एका पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढायचा, खालच्या दोन पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढायचा. हे बघा, हे जे जॉईंटचे आहेत या दोन पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढायचा. आणि आता हा जो मधला मणी आहे, पुढच्या राऊंडचा मधला मणी, त्यातून धागा पुढे न्यायचा. आता इथे दोन मणी आपल्याकडे आहेत, त्यामुळे तीन पांढरे मणी घालायला लागतील. अशाच पद्धतीने आपण हे सर्व राऊंड करून घेऊया. प्रत्येक ठिकाणी पाचचा राऊंड झाला पाहिजे. शेवटचं कसं करायचं ते दाखवते. या एका मण्यातनं आपला धागा बाहेर आलेला आहे. आता आपण धागा हे दोन मणी, जॉईंटचे दोन मणी, हे बघा इथे आपण हे जोडून घेणार आहोत. या दोन मण्यातनं धागा बाहेर काढायचा आहे आणि या एका पांढऱ्या मण्यातनं धागा वरच्या दिशेने बाहेर काढायचा. आता आपल्याकडे चार पांढरे मणी आहेत, त्यामुळे धाग्यात एकच पांढरा मणी ओवून घ्यायचा आहे. या एका पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढायचा. त्यानंतर या खालच्या दोन पांढऱ्या मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. हा वरचा एक पांढरा मणी, यातून धागा बाहेर काढून घ्यायचा. आता आपण हे इथे असं जॉईंट करणार आहोत. या कुंकवाच्या करंड्याला हे झाकण आपण जॉईन करून घेऊया. त्यानंतर आपण आता धागा या एका पांढऱ्या मण्यातनं पुढे न्यायचा आणि त्याच्या पुढचा जो पांढरा मणी आहे त्यातून धागा बाहेर काढायचा आहे. बघा, हे जे दोन पांढरे मणी आहेत इथे आपण हे झाकण जॉईन करणार आहोत. एक मणी पांढरा ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर या एका लाल मण्यातनं कुठल्याही धागा बाहेर काढून घ्यायचा, करंड्याचा जो लाल मणी आहे त्यातून. त्यानंतर पुन्हा आपण धाग्यात एक पांढरा मणी ओवून घ्यायचा आहे आणि या झाकणातला हा जो दुसरा मणी आहे या दुसऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे झाकण जॉईन करायचं आहे. पाचचा राऊंड तयार होईल.
त्यानंतर आता आपण धागा या पुढच्या एका पांढऱ्या मण्यातनं बाहेर काढून घ्यायचा. अजून एका पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढायचा. मग हा जो खालचा लाल मणी आहे यातून धागा बाहेर काढायचा आहे. मग हा पुढचा पांढरा मणी यातून धागा काढायचा बाहेर. या पूर्ण पाचच्या राऊंडमधून धागा फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा अजून एक पांढरा मणी, म्हणजे ते घट्ट बसतं. हे बघ, आता इथे आपण गाठ मारून घेऊया. व्यवस्थित गाठ मारायची, धागा घट्ट ओढून घ्यायचा आणि पुढच्या एका पांढऱ्या मण्यातनं धागा पुढे सरकवायचा. त्यानंतर आता आपण धागा इथे कट करून घेऊया. हा झाला आपला कुंकवाचा करंडा तयार. आता इथे आपण वरती एक मणी बसवणार आहोत. त्यासाठी ह्या लाल मण्यांच्या सर्कलला इथे मी धागा जॉईन करून घेते, जिथे गाठ मारलेली आहे सुरुवातीला तिथेच हा मी एक ॲडिशनल धागा जॉईन करून घेते. हे बघा, व्यवस्थित दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या, उरलेला धागा कट करायचा टोकाचा. त्यानंतर आपण आता हा धागा एका लाल मण्यातनं पुढे सरकवायचा आहे. हे बघा, धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर माझ्याकडे आठ नंबरचा हा एक पांढरा मणी आहे, तो मी ओवत आहे. हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही ते क्रिस्टलसुद्धा लावू शकता, तुम्हाला जे तुम्हाला जे आवडेल ते इथे तुम्ही लावू शकता. त्यानंतर हा जो लाल मणी आहे अपोजिट साईडचा, ह्याच्या समोरचा, या लाल मण्यातनं धागा मी बाहेर काढत आहे, म्हणजे हा पांढरा मणी व्यवस्थित बसेल. धागा घट्ट ओढून घ्यायचा. त्यानंतर ह्या दोन पांढऱ्या मण्यातनं धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे आता आपण गाठ मारून घेऊया. व्यवस्थित दोन गाठी मारून घेऊया, म्हणजे मग धागा लूज पडणार नाही. हा पांढरा मणी मोठा आहे, तो कधी कधी लूज पडू शकतो, त्यामुळे आपण व्यवस्थित दोन गाठी मारून धागा घट्ट ओढून घ्यायचा आणि पुढच्या दोन मण्यांमधून धागा पुढे सरकवून घ्यायचा. त्यानंतर हा धागा आपण इथे कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपला हा कुंकवाचा करंडा तयार झालेला आहे. झाकण पण आहे याला छान. तुम्ही हा नक्की करून बघा. तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि marathi संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब करा. ही वाटी आपण इथे अशी छान बसवून घेत आहोत आणि त्यानंतर हे झाकण नक्की करून बघा आणि खाली अभिप्रायही नक्की द्या. धन्यवाद.